माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करूया जतन. माई रत्ना अलका एकच विचार. माझे नाव गीतांजली रामदास वाणी, माहेर पारोळा, सासर चिखलहोळ. मी रक्षाबंधन निमित्त गाणे म्हणत आहे. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. आला रक्षाबंधनाचा सण, मोहरलं मन माहेराला जाया. आला गौरीचा सण, मोहरलं मन माहेराला जाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. हो यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. मी सासूरवाशीन करती, कोंड्या मांड्याचा संसार करती. मी सासूरवाशीन करती, कोंड्या मांड्याचा संसार करती. गेली जिंदगी अशीच पुरती, तुझा आधार मंगलमूर्ती. गेली जिंदगी अशीच पुरती, तुझा आधार मंगलमूर्ती. नको संपत्ती धन दे समाधान, ठेवी तुझी छाया. नको संपत्ती धन दे समाधान, ठेवी तुझी छाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. जरी प्रेमळ माझं सासर, मुलाबाळांनी भरलं हे घर. जरी प्रेमळ माझं सासर, मुलाबाळांनी भरलं हे घर. माझं माहेर राहील दूर, कुठे मनामध्ये काहूर. माझं माहेर राहील दूर, कुठे मनामध्ये काहूर. आता दुरावली नाती, हरवली गोती, दे रे तुझी माया. आता दुरावली नाती, हरवली गोती, दे रे तुझी माया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया.
साध कावळा घाली तो दारी, गळा उभाळा दाटतो भारी. साध कावळा घाली तो दारी, गळा उभाळा दाटतो भारी. माय बापाची आठवण सारी, मन पाखरू घेतय भरारी. माय बापाची आठवण सारी, मन पाखरू घेतय भरारी. हे येत माहेर डोळ्यासमोर, झुरते ही काया. हे येत माहेर डोळ्यासमोर, झुरते ही काया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. आला रक्षाबंधनाचा सण, मोहरलं मन माहेराला जाया. आला रक्षाबंधनाचा सण, मोहरलं मन माहेराला जाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. धन्यवाद.